नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे हुपरीमधून. हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथल्या घट्टे, माळी, शेंडुरे व रानभरे अशा चार परिवारातील 16 जण काश्मीर खोऱ्यामध्ये सहलीला गेले होते. 2 दिवसांपूर्वी पहलगाम हल्ला झाल्याने काश्मीर खोऱ्यात सहलीला गेलेले सर्वच प्रवाशांचा जीव धोक्यात होता. हुपरीसह परिसरातून आणि नातेवाईकांच्याकडून याबाबत फोनाफोनी सुरू होती, पण अडकलेल्या प्रवाशांना बाहेर काढणे मुश्किल बनले होते. यावेळी छत्रपती युवक संघटनेचे संस्थापक तसेच हुपरीचे कट्टर महाडिक समर्थक युवा नेते अरिहंत बल्लोळे यांनी बुधवारी दुपारपासून आमदार अमल महाडिक, खासदार धैर्यशील माने आणि युवा नेते कृष्णराज महाडिक तसेच रेंदाळगावचे सुपुत्र, सध्या मुंबई पोलीस दलात रुजू असलेले PI Subhash पुजारी यांच्याशी सातत्याने संपर्क केला. त्यांना मदत मिळायलाच हवी अशी कळकळीची विनंती केली. त्यानंतर आमदार अमल महाडिक, खासदार धैर्यशील माने व कृष्णराज महाडिक तसेच PI Subhash पुजारी यांनी जिल्हाधिकारी व मुंबईमधील CM ऑफिसकडे आपापल्या परीने संपर्क करून त्याविषयी माहिती दिली व तात्काळ मदत होण्यासाठी प्रयत्न केले. महाराष्ट्रातून गेलेल्या पर्यटकांसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नामदार गिरीश महाजन यांना श्रीनगर येथे पाठवले होते. यावेळी आमदार अमल महाडिक यांनी गिरीश महाजन यांच्याशी फोनवरून चर्चा केल्यानंतर मंत्री गिरीश महाजन हे श्रीनगर येथील हॉटेल काश्मीर रिसॉर्टमधल्या हुपरीकरांना भेटले व त्यांना धीर देऊन शुक्रवारी विमानाने मुंबईमध्ये सर्वांना सुखरूप पोहोचवण्याचे आश्वासन त्यांनी दिले. शुक्रवारी दुपारपर्यंत हे सर्व 16 पर्यटक मुंबईमध्ये सुखरूप पोहोचतील अशी व्यवस्था करण्यात आली आहे. त्यामुळे हुपरीकरांनी सुटकेचा निश्वास सोडला. त्यामुळे अरिहंत बल्लोळे यांनी केलेल्या प्रयत्नांना यश आल्याचे दिसून आले.